दादा, झेंडूचे फुलं विक्रीसाठी आणलेले आहे, काय भावाने विकले?
हे चांदवडहून आणलेले आहेत दादा ते फुलं. हे फुलं 30 रुपये किलो घरात पडलेले आहेत. फुलांची आवक वाढल्यामुळे फुलं ते एकदम जास्त प्रमाणात फुलं आलेले आहेत, त्यामुळे एकदम कम भाव विकली जात आहे फुलं. शेतकऱ्यांची भाव होत आहे आणि व्यापाऱ्यांची भाव होत आहे, जास्त आवक झालेल्यामुळे.
आवक जास्त झाली आहे.
हो.
अजून का भाव कमी होतील का?
नाही, आता आज एवढे एक भाव विकली जातील, 40 रुपये 50 रुपये किलो विकली जातील फुलं. कारण की घरात आम्ही 30 रुपये किलो घेतलेले आहे, 30-35 रुपये आपल्या घरात पडलेले आहेत.
येण्या जाण्याचा खर्च निघतोय का?
हो, यावर्षी काही म्हणजे काही प्रॉफिट होणार नाही मला. जे फक्त दिले आपण घेतलेले त्या भाव विकली जात आहे फुलं.
ज्या भावात घेतलं त्या भावात.
त्याच भावात विकली जात आहे.
हो.
फुलांची खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. खरं म्हणजे दिवाळी हा सण आनंदाचा असतो आणि फुलांनी घर सुशोभित करणं, त्याच्यामध्ये आनंद द्विगुणित होतो. आणि तसं पाहिलं तर फुलांचे भाव ठीक आहेत, काही खूप महाग पण नाहीत, म्हणून काही हरकत नाही. त्यानिमित्ताने शेतकऱ्यांची पण उलाढाल होते, आर्थिक उलाढाल होते, म्हणून छान आहे. फुलांची आवक पण छान आहे, फुलंही छान मिळत आहे. एकंदरीत मस्त दिवाळी खूप छान जाते.
दादा, हे फुलं विक्रीसाठी आपण आणलेले आहे, काय भावाने विक्री करताय?
हे मंडीमधून फुलं आलेले आहेत आता 20 रुपये किलो आणि लेडीज 100 रुपयाला 2 किलो विकताय.
आवक जे यावर्षी जास्त आहे का?
हो, थोडं कमी जास्त करून भेटल्यास.
नाही, फुलांची आवक जास्त आहे का यावर्षी?
हो, जास्त आहे.
त्यामुळे मग कमी भावाने विक्री होते.
हो, कमी भावाने विक्री होते दादा.
परवडतं आहे का आपल्याला?
हो, परवडत आहे थोडं, दोन पैसे, काही जास्त प्रॉफिट नाही.
हो.